नमस्कार. आज आपण अक्कलकुवामधील एका महत्त्वाच्या निकालावर बोलणार आहोत. एका आदिवासी कुटुंबाला अनेक वर्षांच्या लढाईनंतर त्यांची जमीन परत मिळाली आहे. हा फक्त एका जमिनीच्या तुकड्याचा विषय नाहीये, तर हा न्यायाच्या एका मोठ्या विजयाचा प्रवास आहे. चला तर मग हे सगळं प्रकरण सविस्तर समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर या प्रकरणाचं सार एकाच वाक्यात आहे. जी जमीन बेकायदेशीरपणे घेतली होती ती आता तिच्या मूळ आदिवासी मालकांना परत करा, असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. हा फक्त एक निकाल नाही, तर आदिवासी हक्कांसाठी लढलेल्या एका मोठ्या लढाईला मिळालेलं हे यश आहे. या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे तहसीलदारांनी दिलेला एक ऐतिहासिक निर्णय. पाहूया तो नेमका काय होता आणि त्याचे काय परिणाम झाले. तर हे प्रकरण आहे अक्कलकुवा तालुक्यातल्या मोजे पिंपरीपाडा इथल्या जमिनीचं. इथले तहसीलदार विनायक घुमरे यांनी जामिया इस्लामिया इशात उल उलूम ट्रस्टला ही जमीन तिच्या मूळ आदिवासी मालकांना परत करण्याचे आदेश दिले आहेत. हा खरंच एक खूप महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय मानला जातोय. ही जमीन मूळतः रोडत्या वसावे यांची होती आणि आता या निकालानंतर ती त्यांच्या दोन वारसांना कायदेशीररित्या परत मिळणार आहे. म्हणजे विचार करा, एका कुटुंबाला कित्येक वर्षांनी शेवटी न्याय मिळाला आहे. पण प्रश्न हा आहे की एवढा मोठा निर्णय नक्की कोणत्या आधारावर घेतला गेला? यामागे एक महत्त्वाचा कायदा आहे जो आदिवासींच्या जमिनीचं संरक्षण करतो. चला, तो कायदा काय आहे ते थोडं समजून घेऊ. या निकालाचा मूळ आधार आहे एक विशेष कायदा. हा कायदा असं सांगतो की एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर ह्या काळात जर एखाद्या आदिवासी व्यक्तीची जमीन बिगर आदिवासी व्यक्तीला विकली गेली असेल तर ते व्यवहार रद्द केले जाऊ शकतात. यामागचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, आदिवासींच्या जमिनीचं शोषण थांबवणं. आणि सुनावणीमध्ये हेच स्पष्ट झालं की जामिया ट्रस्टने ही जमीन घेताना शासनाची कुठलीही परवानगी घेतली नव्हती. त्यामुळे हे हस्तांतरणच बेकायदेशीर ठरलं. हाच या निकालाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बघा, प्रत्येक कायदेशीर लढ्याच्या मागे कुणीतरी एक महत्त्वाचा चेहरा असतो, बरोबर? या प्रकरणात त्या आदिवासी कुटुंबाची बाजू कोणी मांडली आणि या लढ्याची सुरुवात कोणी केली ते पाहूया.
यांचं नाव आहे ॲडव्होकेट सुनील वसावे. खरं तर त्यांनीच तहसीलदारांकडे अर्ज दाखल करून या कायदेशीर लढाईला सुरुवात केली होती. त्यांच्या या पुढाकारामुळेच हे प्रकरण निकालापर्यंत पोहोचू शकलं.
ॲडव्होकेट सुनील वसावे स्वतः काय म्हणतायत ते बघा. त्यांच्या शब्दात, यात आदिवासी समाजाचं हित गुंतलेलं होतं, म्हणूनच त्यांनी हा अर्ज दाखल केला आणि आपल्या आदिवासी बांधवांसाठी न्याय मिळवला. यातून त्यांची सामाजिक बांधिलकी अगदी स्पष्ट दिसून येते.
आता हा जमिनीचा निकाल जामिया संस्थेसाठी एक मोठा धक्का आहेच, पण हे त्यांच्या पुढचं एकमेव संकट नाहीये. असं दिसतं की संस्थेसमोर सध्या एकामागोमाग एक अडचणी उभ्या राहत आहेत.
म्हणजे जमिनीचा निकाल तर लागलाच, पण त्याचसोबत ईडीची कारवाई आणि इतर कायदेशीर अडचणींमुळे जामिया ट्रस्ट सध्या वेगवेगळ्या बाजूंनी संकटात सापडलेली दिसते.
आणि हे सगळं एकाच वेळी घडतंय. विचार करा, एकीकडे जमीन परत करण्याचा आदेश आलाय, दुसरीकडे ह्याच महिन्यात ईडीची छापेमारी झाली आहे आणि तिसरं म्हणजे संस्थेत अवैधपणे राहत असलेल्या एका येमेनी कुटुंबाचं प्रकरण समोर आलंय.
हे येमेनी कुटुंबाचं प्रकरणही खूप गंभीर आहे. हे कुटुंब संस्थेत बेकायदेशीरपणे राहत होतं आणि त्यांनी चुकीच्या मार्गाने भारतीय कागदपत्रही मिळवली होती. या प्रकरणात आता संस्था चालकांवरही गुन्हे दाखल झाले आहेत.
ठीक आहे, मग या निकालानंतर आणि या सगळ्या घडामोडींनंतर आता पुढे काय होणार? जामिया ट्रस्टकडे कोणते कायदेशीर पर्याय उरले आहेत आणि या निकालाचे दूरगामी परिणाम काय असू शकतात? अर्थात कायदेशीर प्रक्रियेनुसार जामिया ट्रस्टला या निर्णयाला आव्हान देता येतं. ते छत्रपती संभाजीनगर येथील महसूल न्यायाधिकरणाकडे अपील दाखल करू शकतात. त्यामुळे ही कायदेशीर लढाई इथेच संपेल असं नाही, ती अजून पुढे जाऊ शकते. आणि हो, या एका निकालामुळे ना एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. आता एक मोठा प्रश्न विचारला जातोय की जामिया ट्रस्टने अशाच प्रकारे इतरही जमिनी मिळवल्या आहेत का? यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
आणि जाता जाता एक खूप महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. अक्कलकुवामधला हा विजय बघता आपल्या हक्काच्या जमिनीसाठी लढणाऱ्या इतर हजारो आदिवासी कुटुंबांसाठी हा निकाल एक आशेचा किरण ठरू शकतो का? यावर नक्कीच विचार करायला हवा. नमस्कार.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.